हॅलो.
हॅलो.
हां, बोला.
हां, मी फोन केला होता एक दिवसापूर्वी.
हं, हं.
मॅडम होत्या आणि त्यांनी मला रेट कार्ड वगैरे दिलं होतं.
हां, हां.
मी कुमार पिकॅडिलीमध्ये राहते. माझी 6 महिन्याची मुलगी आहे, तर मला बघायला कोणी पाहिजे होतं, बाई पाहिजे होती, नॅनी.
हं, हं. हो, तर मिळेल मॅडम. कधी घेऊन यायचं सांगा.
हां, त्या म्हणल्या होत्या, तर त्यांनी मला कार्ड पाठवलं होतं. तर मला एक दोन प्रश्न होते, तर त्याच्यामध्ये दिलं आहे की आणि अजून एक, आता आम्ही राहतो कुमार पिकॅडिलीमध्ये, म्हणजे वाकड साईडला.
हं, हं.
तुम्हाला बिल्डिंग माहिती असेल एखाद वेळेस.
हं. हो, हो.
माहिती ना? आपल्या कोणी आहेत का बायका तिकडे आत्ता?
बघायला लागेल.
हां हां, कारण मला रेफरन्स एकाने दिला होता. आत्ता त्यांच्याकडे कोणी नाही, कारण मुलगा मोठा झाला म्हणून.
हं, हं.
तर तिथे आम्ही आता राहतो, पण एक 6-8 महिन्यांनी आम्ही शिफ्ट होतो आहे.
कुठे जाणार आहे?
दशभुजा गणपतीच्या तिकडे.
कुठं आले?
पुण्यात. पुण्यात पुण्यात कोथरूडच्या इकडे.
हो, मग तिकडे तर भरपूर ऑप्शन आहेत.
एरंडवणे.
वारजे, कोथरूड, कर्वेनगर.
अच्छा, एरंडवणे तुम्ही ऑपरेट करता का त्या एरियामध्ये पण?
हो मॅडम, आहेत तिकडे भरपूर क्लायंट आहेत. एरंडोलीमध्ये म्हणजे मंगेशकर हॉस्पिटल जवळपासचा एरिया.
हो हो हो, बरोबर बरोबर.
हो, आहेत तिकडे क्लायंट आहेत आमचे.
अच्छा, ओके ओके.
हं.
पण मग आता हे जे कमिशन आहे ते तिकडे कंटिन्यू होईल का?
हो, कंटिन्यू होईल. पुण्यात तुम्ही कुठे राहिला तरी कंटिन्यू होईल.
पण मग तीच बाई येणार का बाई बदलणार?
नाही नाही, बाई बदलणार मॅडम. तिकडची बाई तिकडे नाही येणार. तिकडे नवीन बाई भेटेल.
नवीन, ओके ओके, नवीन असेल का?
हं.
मग परत प्रोसेस तीच असेल का की इंटरव्ह्यू घेणार, मग बाई फायनल होणार?
हं. हो हो, तीच प्रोसेस असेल. पण तेव्हा चार्ज नाही लागणार काय.
नाही ना, म्हणजे हे आहे ते वन टाईमच असेल ना?
नाही नाही. वन टाइमच असतं, त्याच्यानंतर नाही चार्जेस. सुरुवातीला 250 घेतो, दोन बाया इंटरव्ह्यूसाठी आणतो, म्हणजे एजन्सीला काय द्यायचे नाही.
हां. नाही ना, म्हणजे असं बदल, आम्ही बदललं लोकेशन तर पुन्हा काही नाही जे तुम्हाला दिलं आहे ते.
नाही. नाही नाही, बरोबर.
Okay okay. आणि मला ना हे मिडल एज बाई पाहिजे होती.
हो, मिळेल मॅडम. 30, 35, 40, 45 पर्यंत मिळतात, 50 पर्यंत मिळतात.
मिडल एज. हां, तसंच साधारण, कारण मुलगी माझी खूप लहान आहे ना, तर ते लहान मुलाला सांभाळण्याचा एक्सपिरियन्स आणि कसं लहान मुलांचं थोडं वेगळं असतं, म्हणजे पटकन कुठे इकडे तिकडे गेले तर त्यांच्यावरती लक्ष, म्हणजे कंटिन्युअस सिरियसनेस पाहिजे.
हो, भेटेल मॅडम. तशी डायरेक्टच इंटरव्ह्यूला घेऊन येतो.
हां.
इंटरव्ह्यूला म्हणजे तुम्ही प्रत्यक्ष भेटू शकता त्यांना.
त्यांना भेटू शकतो.
हं.
ओके ओके, ठीक आहे. मी आत्ता ना आईकडे आहे, ठाण्यात आहे आणि मी तिथे येणार आहे एक 15-20 दिवसांनी.
हं, हं.
तर तुम्हाला हां, पण तुम्ही लगेच याल का?
आल्यानंतर कॉल करा, घेऊन येऊ आम्ही.
कारण मला लगेच लागेल म्हणजे.
2 दिवस आधी सांगा ना, म्हणजे आम्ही अरेंज करून तुम्ही आल्यानंतर आम्ही लगेच घेऊन येऊ.
अच्छा. पण एवढ्या लवकर बायका मिळतील का एवढ्या शॉर्ट नोटीसवरती?
तुम्ही यायच्या 2 दिवस आधी फोन करा. हो, 2 दिवसात मिळतात ना मॅडम.
मिळतात का? Okay okay. आणि त्या एक्सपिरियन्स्ड आहेत म्हणजे तुमच्याकडे जे आहेत आधी काम असंच काम केलेलं आहे ना?
हो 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 हो, अनुभव असतो.
अनुभव असतो ना, हां ते लहान मुलांचं सांभाळण्याचा अनुभव असेल तर ठीक आहे. आणि ते साधारण काय काम करतात?
तेच बाळाचे सगळी कामं करतात. मालिश, आंघोळ, खाऊ पिऊ घालणे, सांभाळणे, घरातली वरची कामात मदत करतात.
हां. अच्छा, म्हणजे बाळ झोपल्यावरती वरची कामं जी असतील ते करतात.
हो, वरची कामं करतात. कपडे घडी करून देणं, बेड ठीक करणं, अशी कामं.
Okay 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 okay. पण म्हणजे रिलेटेड टू बाळच ना?
हो, बाळ आणि वरची कामं करतात. बाळाची सगळी कामं करतात, घरातली वरची कामं करतात.
अच्छा, घरातली वरची म्हणजे भाजी चिरणे किंवा असं करतात का त्या?
हो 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 हो, करतात.
बाळ झोपल्यावर म्हणजे बाळ जागं असताना तर म्हणजे ते बाळाबरोबरच पाहिजे आणि त्याच्यावरच लक्ष पाहिजे.
हो हो. ठीक आहे मॅडम, मिळेल. तुम्ही 2 दिवस आधी फोन करा, घेऊन येऊ आम्ही.
बरं बरं, ठीक आहे. मग मी 2 दिवस आधी तुम्हाला सांगते आणि मग तुम्ही येऊन जा तिकडे.
चालेल चालेल. ठीक आहे ठीक आहे, फोन करा मला.
याच नंबरवर फोन करेन मी.
हो हो, याच नंबरवर.
याच नंबरवर. बरं.
माझ्या मॅडमचाच नंबर आहे. ठीक आहे, हो.
तुमच्या ओके ओके, मी बोलले होते पण त्यांचं नाव मी विचारलं नाही की.
छाया गुंजाळ, छाया गुंजाळ.
त्यांचाच आहे का ब्युरो हा?
हो, त्यांचाच ब्युरो आहे.
त्यांचाच ब्युरो. आणि बरेच वर्ष तुम्ही ऑपरेट करताय. मी ते साईट आणि त्यांनी सगळं शेअर केलं, मी हे केलं, वाचलं ते.
हो हो मॅडम, 12-13 वर्ष झालं. तुम्ही फोन करा, मॅडम बोलतील तसं मग.
12-13 वर्ष. हो चालेल चालेल, ठीक आहे.
चालेल, ठीक आहे, हो.
ओके, चला, thank you.